नेत्रतज्ज्ञ डॉक्टर क्षितिज तांबोळी यांनी डोळ्यांच्या आतील पडद्याची रेटिना या नाजूक शस्त्रक्रियेसाठी अहिल्यानगर येथे हॉस्पिटलचे लोकार्पण केले आहे. पूर्वी डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी संभाजीनगर, पुणे, मुंबई या ठिकाणी उपचारांसाठी अहिल्यानगरच्या नागरिकांना जावे लागत होते, परंतु आता डॉक्टर क्षितिज तांबोळी यांनी आधुनिक उपचार पद्धती व मशीनद्वारे उपचार पद्धती अहिल्यानगर येथे उपलब्ध केल्याने नागरिकांना या रुग्णसेवेचा लाभ मिळणार आहे. तसेच अर्चना सिंग तांबोळी जबड्याच्या उपचारासाठी आधुनिक पद्धतीचे क्लिनिक सुरू केल्याने नगरकरांना या सुविधेचा लाभ मिळणार आहे. डॉक्टर क्षितिज व अर्चना सिंग तांबोळी यांचे अहिल्यानगरच्या रुग्णसेवेत महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे, असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. घुमरे गल्ली येथे तांबोळी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये केस्ट I व ओरी फेशियल क्लिनिक याचे उद्घाटन शहराचे लाडके आमदार संग्राम जगताप, बँगलोरचे डॉक्टर हेमंत मूर्ती व संभाजीनगरचे डॉक्टर मनोज सासवडे यांचे करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर सुचित व नेहा तांबोळी, डॉक्टर क्षितिज व अर्चना सिंग तांबोळी, अन्वेष तांबोळी, भाजपचे ज्येष्ठ नेते भैया गंधे, डॉक्टर हेमंत देशपांडे, नाशिकचे डॉक्टर मनीष बापये, अकलूजचे डॉक्टर राजीव गांधी आदींसह मान्यवर उपस्थित होते.
झाली आहे. क्षितिजी तांबोळी हे अगदी डोळ्याच्या म्हणजे अगदी पडद्याच्या आत, ज्याला आपण रेटिना म्हणतो, रेटिनाच्या आतमधल्या कामाच्या बाबतीमध्ये स्पेशलिस्ट म्हणून आज आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला एक नामवंत डॉक्टर म्हणून त्यांनी एक डिग्री मिळवली आहे आणि त्याच्यातनं सर्व सुविधा त्यांनी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये आज निर्माण केलेल्या आहेत. म्हणजे नगरच्या आपल्या अनेक मान्यवरांना पूर्वी संभाजीनगरसारखं शहर असेल किंवा पुण्यासारख्या शहरापर्यंत हे डोळ्याच्या रेटिनाच्या आतमधलं काम करणारे जे स्पेशलिस्ट होते त्यांच्याकडे जावं लागायचं आणि मग आज कुठेतरी ह्या टेक्नॉलॉजी ह्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. निश्चितच ही अहिल्यानगर जिल्ह्यामधली एक नवीन उपचाराची सुरुवात त्यांनी आज या ठिकाणी उपलब्ध केली आहे. आणि त्यामुळे दोघंही म्हणजे मिस्टर तांबोळी आणि मिसेस तांबोळी दोघांनी याच्यामधल्या एक चांगल्या डिग्र्या अवगत केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून नगर जिल्ह्यातल्या जनतेला एक चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळणार आहेत की जिथं आपल्याला बाहेर जायचं म्हटलं तर अधिकचा खर्च आपल्याला मोजावा लागतो आणि डॉक्टरशी आपण फार संवाद देखील साधू शकत नाही नंतर काही ऑपरेट झाल्यानंतर किंवा मोठा काही उपचार असेल तर. पण इथं आपल्याकडं ओळखीचे डॉक्टर असतात, एकमेकाच्या परिचित असतात, त्यामुळे लोकांना एक चांगल्या प्रकारे त्यातून सुविधा मिळण्याकरता एक चांगली मदत होणार आहे आणि पुन्हा आपल्याला याच्यामध्ये फार बाहेर जायची आवश्यकता पडणार नाही. अशा प्रकारचे नियोजन डॉक्टर क्षितिजी तांबोळी यांनी केलेलं आहे. त्यांना मनापासून या सर्व रुग्णसेवेकरता त्यांनी जे काही पाऊल उचलले, आपलं एवढं मोठं एक शिक्षण या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या आणि आपल्या अहिल्यानगर शहरातल्या लोकांकरता उपयोगी त्यांचं पडतंय. कुठेही बाहेर प्रॅक्टिस न करता याच ठिकाणी त्यांनी जो येण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून स्वागत देखील करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना ह्या सेवेकरता, रुग्णसेवेकरता मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी डॉक्टर सुंदर गोरे, सुंदर नेत्रालय, चौपाटी येथे प्रॅक्टिस करतो. क्षितिज तांबोळींचा आज डोळ्यांच्या रेटिना सर्जरीचं उद्घा उद्घाटन हॉस हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे आणि अर्चना यांचे कॅन्सर ओरल कॅन्सर सर्जन म्हणून जे पदार्पण होत आहे, ते खूप अतिशय चांगलं प्रॅक्टिस करणारे जे मला खात्री आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस आणि त्यांच्या अ, पुढच्या त्यांच्या हातून रुग्णांची सेवा हो आणि त्यांना परमेश्वरचरणी मी एवढी प्र- प्रार्थना करतो. येथे एवढं आल्यानंतर एवढंच पाहिलं की दृष्ट लागण्याजोगे सारे गालबोटही कुठे नसे. धन्यवाद. Thank you so much.
नमस्कार, मी doctor Dilip Phalke, President, Ahmednagar District Ophthalmic Academy. आज आपण डॉक्टर क्षितिज तांबोळी यांच्या डोळ्यांचे हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी आलेलो आहोत. तर या निमित्ताने अ, मी डॉक्टर क्षितिज तांबोळी, डॉक्टर अर्चना तांबोळी अ, यांना खूप शुभेच्छा देतो आणि रेटिना सर्जन ची खूप गरज होती आपल्या जिल्ह्यासाठी आणि ती त्यांनी अ, भरून काढली, याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि त्यांच्या या क्लिनिकमध्ये त्यांनी सर्व प्रकारची सुविधा जी पडद्याच्या डॉक्टर पेशंटसाठी लागते ती उपलब्ध करून दिलेली आहे आणि या निमित्ताने मी परत त्यांचे खूप खूप अ, आ- शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
Surgeon, Nashik. अ, आज डॉक्टर क्षितिज तांबोळी यांच्या अ, क्लिनिकचं आणि त्यांच्या हॉस्पिटलचं अ, उद्घाटन नगर इथे संपन्न होत आहे. अ, त्यानिमित्ताने डॉक्टर क्षितिज यांना अनेक शुभेच्छा आणि अ, तांबोळी परिवाराला अ, अनेक शुभेच्छा. रेटिनाचे विकार हे अ, हळूहळू वाढत आहेत. डायबिटीसमुळे होणारे रेटिनाचे विकार, त्याचप्रमाणे वयोमानाने होणारे रे रेटिनाचे विकार याचं प्रमाण भारतीय समाजामध्ये प्रचंड प्रमाणावरती वाढत आहे. अशा परिस्थितीमध्ये रेटिना तज्ज्ञ प्रत्येक शहरामध्ये उपलब्ध असणं गरजेचे आहे. डॉक्टर क्षितिज तांबोळी हे अतिशय निष्णात रेटिना सर्जन आहेत. त्यांनी रेटिना इन्स्टिट्यूट ऑफ कर्नाटकमधून त्यांचं सुपर स्पेशालिटी ट्रेनिंग केलेलं आहे आणि त्यानंतर नाशिकमध्ये अ, दोन वर्ष त्यांनी अनुभव घेतलेला आहे आणि आता ते नगरकरांच्या सेवेमध्ये इथे अ, आपली प्रॅक्टिस सुरू करत आहेत. अ, याचा सर्व नगरकर जनतेला नक्कीच फायदा होईल. अहिल्यानगरचं अ, नाव वैद्यक क्षेत्रामध्ये डॉक्टर क्षितिज खूप वरच्या पातळीला नेतील अशी मला खात्री आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस आम- अ, आम्हा सगळ्यांकडनं डॉक्टर क्षितिज आणि डॉक्टर अर्चना यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
I'm uh, very happy to uh, come to this place uh, and inaugurate uh, the clinic by Doctor Kshitij Tamboli. He has been my student at Retina Institute of Karnataka in Bangalore, And I see that uh, he is now got together all his friends and well-wishers amongst the doctors and ophthalmologists in this place at Ahmednagar, and uh, he has now grown into uh, being able to do good retina practice. I'm sure that uh, with the help and guidance of his uh, seniors here, uh, he will be able to help the people, especially those people who have retinal problems like diabetic retinopathy, retinal detachment, which I know is uh, uh, of great, in, you know, it's increasing in our country. I'm sure that he'll be of great help to these people, and I wish him all his all the best, and uh, also with the blessings of his parents, I think he will definitely do well. I wish him all the very best. Thank you.
अहिल्यानगरच्या रहिवाशांसाठी आज एक आनंदाचा क्षण आहे. डॉक्टर क्षितिज तांबोळी आणि अर्चना तांबोळी यांनी अत्याव अत्याधुनिक अशा सर्व सोयींयुक्त रेटिना स्पेशालिस्टचं एक हॉस्पिटल नगरमध्ये सुरू केलेलं आहे. नगर आणि आजूबाजूच्या परिसरातील दोनशे किलोमीटरच्या रुग्णांसाठी ही एक अत्यंत आवश्यक अशी सेवेची गरज होती. ती गरज त्यांनी या हॉस्पिटलच्या रूपाने नगर शहरामध्ये परिपूर्ण केलेली आहे. हॉस्पिटल अत्याधुनिक यंत्रांनी सुसज्ज असं आहे. नवीन नवीन टेक्नॉलॉजी तो शिकून आलेला आहे. त्यांनी फेलोशिप केलेली आहे बेंगलोर येथून, रेटिना इन्स्टिट्यूट ऑफ कर्नाटका येथून, आणि त्यानंतर तुलसी हॉस्पिटलमध्ये त्यांनी काही दिवस काम करून अनुभव घेतलेला आहे. त्या अनुभवाच्या आधारावरती नगर येथे त्यांनी ही प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. मला खात्री आहे की क्षितिज हा अतिशय हुशार, सर्जरीमध्ये तल्लख आहे आणि त्या त्याच्या ज्ञानाचा आणि त्याच्या स्किलचा नगरवासियांना नक्कीच फायदा होणार आहे आणि नगरच्या सर्व डायबिटीजच्या रुग्णांनी, रेटिनाच्या रुग्णांनी त्याच्या या अभ्यास केलेल्या ज्ञानाचा फायदा घ्यावा आणि नगरच्या शहरामध्ये या रुग्णांना त्याचा नक्कीच फायदा होईल अशी मला आशा आहे. आजच्या या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी मी या तांबोळी परिवारास मनापासून शुभेच्छा देत आहे आणि क्षितिजाला उत्तरोत्तर या क्षेत्रामध्ये प्रगती मिळावी ही माझी शुभेच्छा आहे. Thank you.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.